संपूर्ण महाराष्ट्रात आपण हिरवागार करून टाकू शकतो.
त्या हिरवा सापाला, हिरवा साप विसरलेला आहे कदाचित की त्याच्या पूर्वजांना औरंगजेब असेल, टिपू असेल, त्यांना ह्याच अशाच पद्धतीने आमचा महाराष्ट्र आणि आमचा भारत देश, आमचा हिंदू राष्ट्र हा हिरवा करायचा होता. आणि त्यांना आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी, छत्रपती संभाजी महाराजांनी ह्याच महाराष्ट्रामध्ये गाडला आहे, दफन केलेला आहे. आणि म्हणून इतिहासाची पुनरावृत्ती अगर ह्याला करायची नसेल, महाराष्ट्रामध्ये त्या औरंग्याच्या कबरीच्या बाजूला अजून काही लोकांना दफन करायचं नसेल तर त्यांनी आपला थोबाड योग्य वेळी बंद करावं, नाहीतर महाराष्ट्रातला हिंदू समाज जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालणार आहे, परत एकदा ह्याच अशा जिहादी मानसिकतेच्या हिरव्या सापांना ह्याच महाराष्ट्रामध्ये गाडून दाखवेल.
त्यांनी असं म्हटलं की भाजपची सत्ता असली तरी मी ठाण्यात येऊन किरीट सोमय्यांची ती क्लिप लावून देणार, खुलं आव्हान त्यांनी दिलं.
असं आहे की ह्याचं उत्तर देण्यासाठी किरीट सोमय्याजी अतिशय सक्षम आहेत.